आज आपल्याबरोबर अजिंठा येथील सुप्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर BR सोळंके यांचे चिरंजीव डॉक्टर हर्षल सोळंके हे आज आपल्याबरोबर आहे आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाची जी लढत होणार आहे, तर ही लढत नेमकी कशा प्रकारे होईल व सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कोण बाजी मारेल, आपण हे डॉक्टर हर्षल सोळंके यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार डॉक्टर साहेब, क्रांतीवीर मराठी न्यूज यामध्ये आपल्या सरचे स्वागत आहे. मतदारसंघाविषयी आपण काय सांगू इच्छा?
नमस्कार, मी डॉक्टर हर्षल भाऊसाहेब सोळंके, सिद्धेश्वर हॉस्पिटल अजिंठा येथील डॉक्टर BR सोळंके साहेबांचा मुलगा आहे. माझे वडील इथं 40 वर्षांपासून वैद्यकीय सेवा देत आहे. तेव्हापासून आम्ही नामदार अब्दुल सत्तार साहेबांना ग्रामपंचायत मेंबरपासून ते मंत्रीपर्यंत पाहत आलेलो आहे. मेरे प्यारे भाई बहनों, देवी और सज्जनों, आपसे एक विनंती है, येणाऱ्या 20 नोव्हेंबर 2024ला सर्व जनतेने कृपया करून 100% मतदान करावे व आपल्या संविधानाचा हक्क बजवावा. तसेच सर्व मतदार संघाला हेही मी सांगू इच्छितो की जो माणूस आपल्या सुखदुःखात येतो, आपल्या घरापर्यंत येतो, आपले कोरोना काळामध्ये असो, आपल्याला ऑक्सिजनचे बेडची रिक्वायरमेंटपासून, रेमडेसिवीर इंजेक्शनपासून कलेक्टर साहेबांना सोबत घेऊन सर्व काही पुढे करून होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत या मतदारसंघात नामदार आपले अब्दुल सत्तार साहेब हे सदैव आपल्यासाठी कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये मदत करत असतात. तसेच गोरगरिबांना न्याय देणे, परत शेतकरी बांधवांना शिवपानंद रस्ते मंजूर करून देणे, तसेच अनेक लाभार्थी योजना, रोजगारच्या योजना असो, तरुणांना योजना असो, परत तुमची अतिवृष्टी झाली किंवा ओला दुष्काळ पडला, कोरडा दुष्काळ पडला, तर सर्वांना अनुदान कशा प्रकारे देण्यात येईल किंवा निधी कशा प्रकारे मंजूर करण्यात येईल हे सदैव ते आपल्या प्रयत्नात दिसून येतात. व तसेच अधिकाऱ्यांना देखील पुढे घेऊन त्वरित पंचनामे करून घेऊन निधी खात्यावरती पडेपर्यंत, टिंग टिंग मेसेज पडेपर्यंत साहेब आपल्याला सेवा देतात, हीच फार मोठी गोष्ट आहे. तसेच त्यांनी यावर्षी देखील लाडकी बहीण लाडके भाऊ अशा अनेक योजना राबवल्या.
मला खात्री आहे, येणाऱ्या पुढील काळामधील आपण नामदार अब्दुल सत्तार साहेबांना प्रचंड बहुमतांनी विजयी करून पुन्हा विधानसभेत पाठवावे व 25,000च्या बदल्यात सिल्लोड सोयगाव मतदारसंघाला 50,000 करोडपर्यंत निधी घेऊन आपल्याला अजून विकास कामे करता येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. मतदानाचं बटन एक नंबरचं आहे, माणूसचं काम एक नंबर आहे, निशाणी धनुष्यबाण आहे. कृपया सर्वांनी व्यवस्थित लक्ष द्या आणि आपलं बोट हे एक नंबरला जाऊन साहेबांना बहुमतांनी विजयी करून यशस्वी करा आणि प्रेम आशीर्वाद द्या. धन्यवाद.